Welcome to Rashmi's rasoi. भोगीला प्रत्येकाच्या घरीच वेगळ्या पद्धतीने भाजी बनवली जाते, त्यामुळे आज मी माझ्या पद्धतीने ही Bhogichi Bhaji कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Bhogichi Bhaji बनवण्यासाठी आपण हे एक वाटीभर ओला वाटाणा घेतलाय, वाटीभर हरभऱ्याचे दाणे, एक शेंग घेतले त्याचे तुकडे करून, तीन वांगी काटेरी वांगी आहेत ही, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, मूठभर फरसबीच्या शेंगा, नंतर एक बटाट घेतलाय त्याचे पण पीसेस करून घेतलेत आपण. ह्या तुरीच्या शेंगा आहेत त्या सोलून घेतल्यात एक वाटीभर. सव्वाशे ग्राम हा घेवडा घेतलाय, नंतर सव्वाशे ग्राम वालपापडी, शंभर ग्राम ओला शेंगदाणा हा मी पाण्यात भिजत ठेवलेला आहे. नंतर पातीचा कांदा यूज करणार आहोत, तर फक्त हे कांद्याची हे आहे चार मिरच्या आणि ह्याची पात ही बघा अशी बारीक चिरून घेतली आहेत. वालाच्या शेंगा घेतल्यात ह्या दाणे काढून, एक गाजर घेतलाय त्याचे पण पीसेस केलेत. पाच ते सहा आपण बोरं यूज करणार आहोत, मूठभर कोथिंबीर. नंतर मसाल्यांमध्ये हा गोडा मसाला एक चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा धणाजिरा पूड, खसखस आहे एक चमचा, कढीपत्त्याची पानं, वाटीभर तीळ घेतलेत, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा हळद, एक चमचा गूळ, एक चमचा चिंच आणि सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे ह्याचं वाटण आहे. हे सुकं खोबरं घेतलंय तीन टेबलस्पून आपण थोडंसं भाजून, चार टेबलस्पून आपले पांढरे तीळ भाजून घेतलेत, दोन टेबलस्पून शेंगदाणे पण भाजलेले घेतलेत, एक आल्याचा तुकडा आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या वापरणार आहोत. नंतर दोन ते तीन टेबलस्पून आपण तेल यूज करणार आहोत. सर्वात आधी आपण हे वाटण वाटून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवा पाणी न घालता आपण हे वाटण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने हे वाटण आपण तयार करून घेतलंय, भरडच वाटलंय. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. आज आपण ही भाजी मातीच्या भांड्यात करणार आहोत. अगोदरच हे बघा मी थोडंसं तेल टाकून ठेवलंय, कारण का तुम्हाला सर्वांना माहिती आहे मातीचं भांडं आपण डायरेक्ट गॅसवर किंवा चुलीवर ठेवू शकत नाही. आता एक्स्ट्राचं तेल मी ॲड करते त्यात आणि फोडणीला ही कढीपत्त्याची पानं घालूया. सुरुवातीला गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवायची आहे. एक चमचा जिरं, एक चमचा खसखस, नंतर या हिरव्या मिरच्या आणि हा पातीचा कांदा ॲड करणार आहोत. आता मीडियम फ्लेमवर हा कांदा आपण शिजवून घेऊया आणि एका बाजूला सर्व भाज्या मी धुवून घेते.
तुम्ही बघू शकता कांदा छान आपला शिजत आलाय. आता ह्यात आपण एक एक करून सर्व मसाले ॲड करणार आहोत. सर्वात आधी हळद, नंतर लाल तिखट, गरम मसाला, गोडा मसाला, धणा जिरा पूड. आता हे मसाले सर्व तेलावर छान परतून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता तेलावर मसाले छान आपले परतून झालेत. आता हे जे आपण वाटण वाटलेलं ते ॲड करूया. वाटण पण ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मसाला पण आपला छान हा सर्व तेलावर परतून झालाय. आता ही भाजी मी ह्या टोपलीमध्ये सर्व धुवून घेतली आहे, ती ॲड करूया. भाजी ॲड केल्यानंतर ह्या मसाल्यामध्ये ही भाजी मी व्यवस्थित परतून घेते. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपली ही भाजी आत्ताच दिसते. हे बघा, सर्व भाज्या आपल्या छान परतून झाल्यात, मसाला पण त्याला छान कोट झालाय. आता मी मीडियम फ्लेम केली आहे गॅसची आणि झाकणावर पाणी देऊन पाच मिनिटासाठी आपण वाफ काढणार आहोत. पाच ते सहा मिनिटं झाले. हे बघा, झाकणावरचं पाणी पण छान गरम झालंय आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता भाजीला छान वाफ आली. आता हे गरम पाणी आपण ॲड करणार आहोत. जवळपास अर्धा ग्लास पाणी मी ॲड केलेलं झाकणावर. आता ही भाजी मिक्स करून घेते. भाजी आता मिक्स करून झाली आहे. ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. हा एक चमचा एवढा गूळ यूज करणार आहे मी. नंतर ही चिंच भिजत घातलेली पाण्यात ती ॲड करूया. आणि हे थोडे पांढरे तीळ घेतलेले ते पण ॲड करणार आहोत. वाटणामध्ये तर आपण घेतलेच आहेत, पण तिळानी पण, अ, भाजी खूप छान दिसते. आता ही भाजी मी मिक्स करून घेते. सर्वात लास्ट ही कांद्याची पात आपण ॲड करणार आहोत ह्याच्यात. आता ही पुन्हा मी मिक्स करून घेते आणि आता ह्याच्यावर आपण झाकण देऊन त्याच्यावर पुन्हा पाणी ठेवणार आहोत आणि एक आठ ते दहा मिनिटासाठी ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी लो ठेवते भाजी शिजवताना. सात ते आठ मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच कळते भाजी छान शिजली आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स हे बघा अगदी व्यवस्थित शिजले. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आपण ह्याच्यावर.
गॅसची फ्लेम हाय केली आणि दोन मिनिटासाठी हाय फ्लेमवर एक छानशी वाफ काढून घेणार आहोत. झाकण काढून दाखवते. हे बघा, सुंदर अशी आपली ही भाजी तयार झाली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हे पातेलं मी आता खाली उतरवून घेते. ही तयार झालेली Bhogichi Bhaji आता आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सर्व भाज्या किती सुंदर दिसतात. ही भाजी नॉर्मली बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खाल्ली जाते, त्यामुळे आज आपण पण ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबरच सर्व करणार आहोत. पण तो व्हिडिओ मी वेगळा अपलोड करेल भाकरीचा, नाहीतर हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. जर तुम्हाला मी बनवलेली ही Bhogichi Bhaji आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही भाजी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही भाजी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला माझा हा भोगीच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.